तर आता तलेगावला आल्या. एक कांदा बटाटेवाला आले. कांदे बटाटे.
माझा धंदा केला वा, त्यांचा धंदा केला का माझा धंदा केला?
हे हे हे. मच्छीचा लिलाव चालू आहे.
द्या 50 रुपयाचे, 150 जीवाला लागेल मच्छी बघू नको 50 रुपया.
बावीसशे आलो तर.
मी आणते पिशवी. खायचे असेल तर बघायचं नसतं.
जवळ जवळ नका येऊ, चिंगूर होतोय नी. येऊ जवळ जवळ आलोय. आई आई.
आणि हातच मस्तपैकी खेकडे ते का काढल्या दिकाव.
300.
आणि यो एक एक्स्ट्रा कांदो पण आणलाय. ऐसा सगळं भारी एकदम जेवण आणि समोर आपल्या गावचा वातावरण. ही पाण्याची बाटली दुकानवाले आणून दिली. हे देखा, या दुकानाच्या वट्यावर मी बसले. दुकान पण बंद करून गेला, पाणी बॉटल देऊन गेला. जायला जेवण 12 वाजल्यात. थोडंसं आईच्या इकडे जाऊन येऊयात. कपडावाला आले.
इथे काय एकदम प्युअर दगडांची घरा, या एक आणि या एक, आणि मस्त शेजार आहे आपण. आता झाडा वगैरे ते का किती मस्त लावली, हिरवागार एकदम आहे या एरिया. आणि केळींची झाडं, आपला नारळीची झाडं दोन, ही पण मस्त लावलीत. या शेजारच भारी वाटते. आणि हो, जिल्हा रायगड, तालुका तला, तला तालुक्यांची गाव आहे ती सगळी. <laughs>
आता बाबू व्हिडिओ कॉल करताय
व्हिडिओ कॉल काढतस ना?
बरोबर.
हा, ते आता ती गावाला आले, पण ती बोलत आहे वाशीचा आणि चालेला कॉलेजला जातस तू
बोलता म्हणून.
हो हो, जायचं.
ना? कितीला आहेस?
आता MSc केली तिथं.
होय काय?
हम्म.
तर तो तलेला कॉलेजला जातं.
हम्म.
म्हातारी ISI Indu ठसांनी ते काय गाठला ठेवतं आणि खालच्या ओलीला इकायला जातं.
<laughs>
तो आमका दिसला तमका दिसला तर सगळा परवा तेरवाच्या दिवस पण वाटतं आला होतास.
हां,
हो
आला होतास ना?
आलेलं बरोबर.
हो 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 हो
ते टीव्हीवर जातो हो, युट्यूब काय
हम्म.
हो
लावलाय तो. हो.
टीव्हीवर.
<laughs> हा माझा घर, तर माझ्या घराचा फोटो काढून शेन तिच्या टीव्ही जाईल.
<laughs> हम्म.
आता ती गावाला गेले.
जाईन.
हो.
पण जाईल.
आता आत्ताचा फोटो जाईल आपला.
आता तो फोटो जाईल.
घराचा नंतर कधी आल्यावर मग पाठवू.
हो, कार कार. हो, तशी.
गावालाच असता ना तुम्ही?
मी गावाला नाही, आपल्या जाऊन येऊन.
तर आता तलेगावला आल्या, एक कांदा बटाटेवाला आले. कांदे बटाटे भंगारावर कांदा बटाटे तलेगावमध्ये आले. आता सध्या फेरीवाला भरपूर होत चालल्यात. आई गेली आतमध्ये इथे का. तर फायनली हे का 2 वाजता आम्ही बस स्टॉपवर पोचलो आणि आई पण उतारली. नाचणं दिल्यात कोणीतरी पाहुणच करे आणि तुळशीची झाडं आणल्यात लावला. तर दुपारचा आज लवकर पोचलो आणि या देखा या माहोल दिसतोय ना, मकर संक्रांतीची तयारी. आमच्या गावात क्रिकेट असतं टुर्नामेंट, त्याचं बॅनर लावतात. या वर्षीचं नियोजन जरा वेगळं आहे.
वा तेच धंदा केला का माझा धंदा केला?
<laughs> मच्छीचा लिलाव चालू आहे, बावीस आलो तर.
द्या 50 घ्यायचं, 150 रंगा जीवाला लागेल मच्छी बघू नको 50 जाऊ. मी आणते पिशवी.
मग खायचं असेल तर बघायचं नसतं.
मुंबईवरून आलेत आपले सबस्क्रायबर आहेत खास,
पाणी पाहिजे ना?
व्हिडिओज बघत असतात बोलता.
बघा कशी मच्छी खा आमच्या गावची.
बाई कसं वाटलं आमचं गाव?
एकदम मस्त आहे भाई.
<laughs>
मच्छी पण पैसा.
Thank you thank you.
आमच्या घरी सर्वजण बघतात तुझ्या व्हिडिओ, म्हणजे असं कोणीच नाही की नाही बघत.
हा ना, हा.
तुझा आलो ना आम्हाला, तू पण भेटलास टायमावर.
<laughs>
थंडच आहे एकदम चिल.
चला मच्छीची विक्री पण झाली. चला त्यांची पण गाडी गेली आणि येते गातच अजून तयारीच चालू आहे. खास ही दाखवासाठी मी आले बावीशी तर आपलं सबस्क्रायबर्स पण भेटलं, भारी वाटलं जरा. आता देखूया आमची टीमी कशी आहेत ते. ते काय एकूण 12 टीमी असतात, अजून बॅनर लागावतात. आमची टीम कथा आहे? हे आमच्या टीमचं नाही लावलं अजून. हे बाकी आमची टीम दाखवायची होती. ऐसा ऐसा मग मी आईले आता लागेल वाटतं. ते देखा कैसं स्टॅपलर वगैरे.
तिकडे घे आता.
कॅमेरा खोलसपर्यंत गेलो तो साहेब स्पेशल.
जवळ जवळ नका येऊ, चिंगूर होतोय नी. येऊ जवळ जवळ आलोय. आई आई
<laughs> आणलीस दे. <laughs> संक्रांतीला पोरा पण आली. हे देखा आलो आलो आता येतात होड्यावर होतं हे भरोट खोला. आणि हतच मस्त पैकी खेकडे देखा काढल्या दिखाव.
बारीक आहेत पण भरलेले असतात ते.
कालवा कशी?
भरलेले आहेत, ठरवले त्यात नको, त्यात नको. हा वेगळा आहे.
<laughs>
हा 300 रुपये. मग त्या 5 चिमोरी 100 रुपयाला बारकी बारकी घेत आहोत.
300.
मग आहे बाकीची.
आणि यांचे
यांचे काय?
एक नोट जास्त का?
असं बोलली तर घेऊन जा सगळी घेऊन.
एवढ्या सगळ्या काय करायच्या?
मला पासा काढा,
अरे अशी नाही एकदाच द्यायची आहे.
350 रुपये द्या.
पासा काढा, पासा. एवढ्या खाणारा कोण नाही, आम्ही दोघ तिघच जण आहोत, तीनच माणसं घेतात घेते.
नाही असं सर्व एकदाच द्यायची, पाच देऊन कोण बाकीचे घे.
त्याची घाऊकला
हे कसं
300 रुपये बोलतात कालवा.
काय हरलं ना? क्रिकेट खेळायला गेलेलो शनिवारच्या मॅच होती. कितीपर्यंत? 12वीपर्यंत ना?
12वी.
कैसं काय हरलं?
3 बॉलला 8 रन पाहिजे होतं.
हे सेम आहे.
मग नाही जायला.
नाही झालं.
कोण केला तुझा?
नाही म्हणजे आम्हाला ताना पाहिजे होतं.
मग ताई मारलं ऐसा बोल.
मला चिंबोरी पण द्या.
काय
मला
देईन की
बोललो ना.
सगळ्या नको आहे, फक्त सगळ्या नको आहे मला.
350 रुपये.
मला कारण खायला कोण नाही, न्यायला काय नाही.
ह्या बघा किती ह्या कशा देते तर ह्या कशा देशील मावशी माझा?
पिशवी आणला. आ ती पिशवी आण. पिशवी आहे. माझ एक गाडी होईतच गावात.
कालवा काढली आता इथं. इकडे ST पण आली 4ची. इकडे तयारी चालूच आहे बॅनरांची. नंतर मैदान वगैरे साफ करायला जायचं आहे वाटतं.
मग ठेवून द्या चला, राहू दे. मला खेकडी द्या 4-5, कालवं राहू द्या तुम्ही. चला खेकडी द्या मला काढून.
ती खेकडी पण
मला वाटतं मावरा लय आवडतं.
खाडीतला आहे ना, मोठ्या दर्यातला नाही. मोठ्या दर्यातला कसा पण पाणी राहतो धापट.
कोणतरी घेतो तो आयडिया बाजा कोण घेता?
त्यांना सांगलं 300 रुपये बोलून द्या. खाजनाचे आहेत ती गावठी. कमी लागते लागते. 400 सांगायला पाहिजे.
गेली 2 वाजता गेली.
हो पाहिजे.
बारीक आहे तो, एक 3-4 मोठी आहे. नाही मोठे मोठे चिंबोरे नको कोणी.
त्या देवाने हातापायाची बोट
आमच्या भावाला असे मोठे मोठेच भेटतात.
ती मग ती किती बोलते, तू किती बोलते?
मोठं पोकळ असला.
350 घेईन, 350. ती 350 बोलते, ती 300 बोलते.
नाही नाही, हे किती?
बोलायचं तुम्ही.
300 350.
किती ह्याचं किती देशी, ह्याचं किती नाही.
हे 200. हा
250 रुपये केले त्याचे.
मग 250 द्या चला.
आता मी
उद्या देतावी का चल आता यांच्या तर तोंडात घालता, आमच्या नाही तर नाही घातला.
20 रुपयातून जास्त द्या मावशी.
नाही नाही, बस
नाही नाही
हो ह्याचं 300 झाला तर
नको एवढी काय करायची आहे मावशी?
मग बस झाले. दिवाळी करायची खेकड्याची.
हे हे
मरत ना आज.
ते किती मला ते राहते असे ठेवायचे.
त्याच्यातच ठेव का ती
हा, राहू दे, काय नाही होणार.
फाडून टाकली.
नाही, फोडती फोडती फोडती.
ती
तुम्ही अशी बांधा हो पिशवी आणि ती गट्टी ठेवा.
हा हा.
अरे खाली आक्रंगी असते कोण.
असं करा.
बांधायला पाहिजे काहीतरी बांधायला पाहिजे.
बाय बाय बाय.
काय दोऱ्याने जरा बांध.
संक्रांतीची तयारी चालू आहे थोडीशी. आता संध्याकाळचं इकडं मैदानात साफसफाई, बाउंड्री वगैरे आखावला पण येतील. उद्या पण कामं करावच्यात आणि परवा क्रिकेटचा सामना, ते तुम्हाला व्हिडिओद्वारे देखावला भेटतीनच. तर या व्हिडिओत आता औराच मस्त वातावरण होता आजचा पण आपल्या गावा इकडे नेहमीसारखाच. कैसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. घरा जाऊन थोडंसं जेवलो आणि थोडंसं राऊंड मारावलो. काय बोलतेस?
काय नाही, सायकल चालवायला आलो.
विवेकला आवड आहे. हे का सध्या ड्रायव्हिंग हे आयलं भरोट खोलवाला बोटीवर होतोय आपण.
शायनर आलं ते शायनर.
संक्रांतीला आता पोरा भरपूर येतील. आमचं गाव जरा आणखीन भरलेलं वाटेल. भरलेलं तर असतंच, आणखीन भरलेलं वाटेल. कारण ज्या म्हणजे पोरा यंग पोरा आहेत ना क्रिकेटची प्रेमी, ती तवरी तरी सगळी येतात. महिलांचं पण बरंचसं खेळ असतात, कबड्डी, लंगडी, चमचा गोटी असे वेगवेगळे खेळ असतात. ते पण तुम्हाला संक्रांतीच्या व्हिडिओत बहुतेक देखावला भेटतील अशी आशा आहे.